मागील वर्षी बुलडाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद शहरात गणपती विसर्जन मिरवणूक दरम्यान झालेल्या दंगलीमुळे सर्वसामान्य नागरिकांसह पोलीस प्रशासनाला मोठा मनस्ताप सहन करावा लागला होता. त्यामुळे यावर्षीच्या गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून सर्वतोपरी खबरदारी घेण्यात येत आहे. त्या अनुषंगाने जळगाव जामोद शहरातील गणपती विसर्जन मिरवणूक मार्ग संत रूपलाल नगर ते वायलीवेस तसेच ताटीपुराकडे जाणारा रोड व चौभारा गल्ली, तलावपुरा ते न्हावीपुराकडे जाणारा रोड या भागातील मिरवणूक मार्ग वगळून मिरवणूक मार्ग लागून असलेल्या परिसरात मिरवणूक संपेपर्यंत जमावबंदी आदेश लागू करण्यात आलेला आहे. सायंकाळी शहरामध्ये गणपती उत्सवानिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात येणार असून मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात मंडळे भाग घेणार आहेत. मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात लोक सहभागी होणार असल्याने सदर आदेशाचे उल्लंघन करणाऱ्याविरुद्ध नियमानुसार कार्यवाही करण्याचे निर्देश जळगाव जामोद पोलीस प्रशासनाकडून जारी करण्यात आले आहेत. सदर आदेश कर्तव्यावर असलेल्या सर्व अधिकारी कर्मचारी यांना लागू होणार नसल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण मोरे, शेगाव, बुलढाणा.